तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pratham Shigwan आणि आज आपण भेटलेलो आहोत Pratham Shigwan चॅनलला. तर आज असं विशेष काही नाही आहे. आज आपण जाणार आहोत मुरुडला, कारण तिथे थोडं काम पण आहे आणि आपला ब्लॉग पण होईल आणि तुम्हाला मुरुड बीच पण दाखवेन. दापोलीतून सरासरी सात आठ किलोमीटर असेल मुरुड. तिथे देवीचं पण दर्शन देणार आहे तुम्हाला आणि मुरुड बीचचं पण दर्शन देणार आहे. तर सर्व लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर डायरेक्ट आपण सिनेमॅटिक तवर चेक करा गाडीचे आणि आपण जाऊया डायरेक्ट मुरुड बीचवरच भेटूया.
काय तर आपण मुरुडच्या देवीच्या इथं आलेलो आहोत, श्री दुर्गा देवी मंदिर. तर म मुरुडच्या तर मुरुडच्या गेटच्याच इथं आहे. देऊळ इतकं जुनं आहे ना, सगळे त्यांचे खांब बीम नक्षी तुम्हाला दाखवणार आहे. तर खांब बीम बघू शकता, इतकं कलाकारांनी एक नंबर कोरलं आहे. देवाच्या मूर्त्या, पोपटाचं चित्र आहे, एक नंबर सगळे प्राणी या खांबावर आहेत. आणि देवीचं दर्शन घ्या. देवीला आज इतकी मस्त सजवलेली आहे, म्हणजे दररोज सजवत असतील, पण आज एक नंबर देवीचं दर्शन घडलेलं आहे. सगळ्यांनी देवीचं दर्शन घ्या, पाया पडा. आपण थोडा वेळ इथे थांबू आणि जाऊया मुरुडच्या इथे. इथे मोठी ग बेल आहे आणि इथे टेज आहे आणि आपण जाऊया आता मुरुडला. गाडी अडकली हां. तर आपण निघालेलो आहोत मुरुडला, म्हणजे मुरुडलाच आहोत, पण मुरुड बीचवर चाललेलो आहोत. एक नंबर समुद्र किनारा आहे आणि नारळाच्या बागेतून आपण जात आहोत. एक नंबर किनारा, समुद्र किनारा आणि डॉल्फिन पण दिसतात आपल्याला. दिसले तर मी तुम्हाला दाखवेनच. एक नंबर क बीच आहे आणि फिरायला तुमच्या फॅमिलीला सुद्धा चांगलं आहे. हॉटेल्स आहेत आजूबाजूला, राहण्याची खूप मोठी सोय आहे. आता आपण जवळ आलेलो आहे त्या ठिकाणी. एक नंबर बघा तुम्ही, पुढे पुढे बघा किती भारी दिसेल.
कदाचित भरती आहे की भरती ओटी लागले काय माहिती नाही. तर पाणी मागं मागे सरकतोय, ओटी आहे, काय टेन्शन नाही, आपल्याला गाडी आत नेता येईल. पटापट आपण समुद्राच्या इथे थांबूया आणि मी तुम्हाला सगळी माहिती देईन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि समुद्र किनाऱ्याची मजा घ्या.
तर ब पाहतच असाल किती भारी लाटा येत आहेत पुऱ्या इकडे इकडे टेकले आहेत, म्हणजे भरती आली, म्हणजे आता भरती निघून जाईल आणि पुरा तिथपर्यंत पाणी ते पोहतायत ना तिथपर्यंत पाणी जाईल आत. भरती असल्यामुळे इकडे गाड्या पण आणता येत नाही. आणणार होतो गाडी, आला परत तेवढा काय माहिती नाही. आणि मुरुड मुरुडची तुम्ही देवी बघितलीच असाल. आज काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून गाणी बिणी मस्त लावलं नाहीत तिथे, पूजा झाली आहे. तर तिकडं पुढं भेटू आपण, पुढं सांगतो. बीचच्या इथं हॉटेल आहे, तिथं बसलोय. लग्न बिग्न इथं झालंय वाटतं. आवाज येतोय की नाही मला माहित नाही अजून, पण बीचच्या इथे बसणे आणि असा मस्त सूर्याकडे पाण्याकडे बघणे ही खरी मजा आहे. आणि कोकणातच म्हणजे दापोलीत इतके समुद्र आहेत, लाडघर आहे, मुरुड आहे, अजून आहेत वगैरे वगैरे खूप. एक आपण बीचचा टाकला आहे, तर समुद्र ठिकाण आहे लाडघरचाच, तो जाऊन बघा, भारी व्हिडिओ आहे. आवाज येतोय असला तर चांगलाच भारी, नाही तर मी बाहेर नाही टाकेन. मी तुम्हाला बीचचं दाखवतो जरा. बघा किती भारी दिसतंय बघा यार. आत्ता साधारण पाच वाजलेत. मी असं झालोय, आता मी थोड्या वेळाने जाईन इथून, पण बघा किती भारी आहे. आणि मी या पायटन डनवर बसलोय, इतकं भारी वाटतंय ना मला. मी महिन्यातून दोनदा तीनदा येतोच. मा मुरुड म्हणजे नवीन असं काही नाही आहे माझ्यासाठी. आणि संध्याकाळी सनसेटला आहेत ना डॉल्फिन दिसतात, एक नंबर. तुम्ही आलात तर संध्याकाळचे जे या सनसेट बघायला, आणि डॉल्फिन पण दिसतील. ते होड्या आत गेल्यात कारण डॉल्फिन बघायलाच गेले असतील. एक नंबर. चुकून जर डॉल्फिन इकडे दिसले लांबनं तर आपला मोबाईल तिथपर्यंत झूम होतो, हे तुम्हाला माहिती आहे. ते दाखवीन मी.
फुल एन्जॉय करण्यासाठी मुरुड बेस्ट आहे मा मी सांगतो तुम्हाला. बेस्ट काय सांग, कारण इथे खेळण्यासाठी आपल्याला गाड्या बिड्या आहेत, घोडे आहेत, उंट आहेत, अजून बैलगाडी आहे, घोडागाडी आहे, सगळं आहे. आणि दुसरं म्हणजे इथे खाण्यापिण्यासाठी हॉटेल पण आहेत समुद्रावर, म्हणून बेस्ट बोलतो. आणि जरा मला कारण मुरुडच इतकं बेस्ट वाटतं ना, जास्त करून मी मुरुडवरच यायचो. कॉलेज टाय कॉलेज टाईममध्ये तर मुरुडवरच लेक्चर ऑफ करून त्या हळूहळू आता माझ्या ब्लॉगिंगमध्ये घरां घरातल्यांना समजणार आहे मी कॉलेजमध्ये जायचो की नाही जायचो ते. <laughs> आणि त्या काकी माझ्याकडे बघतात, हा येडा फोनमध्ये काय बघतोय आणि बोलतोय, त्यांना काय माहिती. जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांना पण सांगेन आणि तुम्हाला पण सांगतोय, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर पाचशे करायचे तरी पण. तर मी सं तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये थोडं दाखवतो. तर आपण गाडी लावली आहे तिथं सगळ्या पुरं गाडीने भरलं नाही, आता फक्त गाडी काढायला भेटली पाहिजे, नाहीतर इथं सहा वाजेपर्यंत उभं राहायला लागेल. उंट उंट बघा तो, हे बघा घोडा आहे तिथं समोर, इकडं उंट आहे, इकडं उंट आहे. उंट बिचारा एकटाच आहे, जवळ जायला नको. या गाड्यांवरनं फिरायला भेटतं. तर फटाफट आता आपण जरा जाऊया तिकडे. सगळं इकडं फिरायला फुल आहे. गाडी बिडी खूप जण आले तिकडं फिरतायत. तुला बघण्या सनसेट भारी दिसतो इथून. तर आता मी बीचच्या बाहेर उभं राहिलोय, कारण इतकी गर्दी आहे रोडला, इतकी कोणी कुठून येत आहेत, कुठून माणसं, इतकी रोड भरलाय पुरा. आधी रोड इतका खराब आहे, त्याच्यात तो इतका गाड्याने भरलाय, बाप रे. आणि बी बीचवर खूप गर्दी आहे, बघितलीच असाल. तर मी असंच टाइमपाससाठी फिरायला आलेलो, कंटाळा आलाय घरात म्हणून. मूड होता कर्द्याला जायचा, पण नको, कर्द्याला नको, पुढच्या ब्लॉगमध्ये कर्दा भेटेल जर ब्लॉगला एवढा सपोर्ट भेटला तर कर्दा दाखवेन मी. कर्दे, सॉरी कर्दा नाही, कर्दे, कर्देच ना, हो हो कर्दे.
जर ब्लॉगला इतका सपोर्ट भेटला म्हणजे मिळाला, व्ह्यूज व्ह्यूज चांगले गेले तर हरणे दाखवेन मी. हरणे बेस्ट आहे तिथला. हे मच्छी पकडायचं, लिलाव बिलाव, बोटी. इथं बोटी फिरण्याच्या बोटी होत्या, तिकडे म मासे पकडायचं दाखवेन. आणि मी असं टाइमपाससाठी आलेलो, असं म्हटलं ब्लॉग ब्लिक आप ब्लॉग आपला तयार चांगला होईल असाच. आणि ऊन असल्यामुळे चेहऱ्याची हालत बघूच शकता तुम्ही. हा चष्मा लावल्यावर हा इथं असे डाग पडतात ना बेकार. मला गॉगल बदलायचा आहे पहिला. गॉगलमुळे हे शिक्के कायम राहिले माझे पुढे. तर जरा इथं नातेवाईक राहतात त्यांच्या इथे जाऊ, बसूया थोडा आणि मग बघूया घरात जायचं. आणि इथला काय दाखवतो, जर कोंबडी मांजरं गुरं असे असले तर. चला वर जाऊया पटापट. तुम्हाला एक दरी दाखवतो जाताना कसली लागते ते. बघा इथून इथून आहे ना, तिथून कडक दिसतो. तर ही पुसूया, कॅमेरा पुसूया. इथे नदी आहे ही आणि आपण कुठं उभे आहोत बघा. इथून केवढा तिथून भारी दिसतो, तिथून खाली इतकं भीती वाटते ना बघायला तिथून. आणि कायच नाही रोडला बघा. इथून गाड्या आणतात लोक. हे बघा ह्याच्यावर बसतोय मी. इकडं केळीचे आहेत, एक नंबर बसायला. हा अशी तंगड्या माझ्या आंबा आहे पुढे. इकडे बघा भाताचं आहे. तुम्ही शेतीच्या ब्लॉगमध्ये माझा बघितलंच असाल किती भारी. अरे इकडे फणस आहे. अरे घरं बघा. हा गोटा आहे वाटतं कदाचित, पेंड आहे वर. हा एक घर आहे, इथं घर आहे. मी असा टाइमपाससाठी आलाय. इज्जतच नाही भेंडी, काय मांजर आहे. आणि इथं मी टाइमपास करण्यासाठी बसलोय. बघू शकता किती झाड झडी आहे ग, म्हणजे कि किती झाड आहेत ते बघा, किती खूप खूप. आणि आम आपल्या इकडे एक पण नाही, छोटी छोटी झाडं. हे मला घ कोकणातलं आहे ना, म्हणजे आमच्या तिकडचं कौलारू जाम आवडतात खरंच यार. किती हवेनुसार असतात बघा. हव आणि ब्लॉकमध्ये किंवा आपल्या स्लॅबच्या घरात काही कळत नाही बाहेर कोण काय आलाय. पाऊस पडतोय, घडघडतोय, आभाळ बघा, चंद्र बघा, चंद्र. समुद्रावरनं आल्यावर हा बघा सगळे इथं काळे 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 डाग सगळे. सनसेटला जायला पाहिजे होतं, खूप चुकी केली मी. मस्त निवांत बसलोय. अरे आम्हा झोका घेतोय झोका. विमान पण आलंय वर, जाऊ दे.
बघा ना किती भारी मस्त, एक नंबर शांतता, एक नंबर शांततेसाठी खरंच आहे. इकडे भारी एक नंबर. मी आता झोप काढणार आहे ह्याच्यावर, फक्त तुटू नये नाहीतर खाली आपटलोच. फणस आहेत बघा, कसला भारी असा घर भेंडे कौलारू एक नंबर. आणि इतके फणस आले त्या फणसावर, बापरे. आणि आवाज बघा पक्ष्यांचा. फणस बघा किती आले ते यार. हाय काय कोकणाच्या बाहेर असा काय सागाची झाडं, आंब्याचा नाही फणसाचं झाड, आंब्याचं झाड, हा कसला आहे भेंड्याचं झाड, आकाशीचं झाड, हा कसला आहे काय माहिती नाही, हा पण कसला आहे माहिती नाही. तो परत फणसाचं झाड, रिंगीचा
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
आंब्याचं झाड, काजूचं झाड, चिकूचं झाड. हो बाय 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 बाय. हाय काय हाय काय. तर गाईज आता आपण निघालेलो आहोत घरी. तर समुद्रावरचा तुम्ही बघितलंच असाल, समुद्र किनारा, मुरुडला काय काय आहे, पण बेस्ट आहे मुरुड. तुम्ही जर बीचवर दापोलीत कुठच्या येणार असाल तर मुरुड हा उत्तम आहे, कारण मुरुडवर सगळं तुम्हाला पाहिजे ती वस्तू की व प्रायव्हसी व सगळं काही मुरुडवर भेटू शकतं. आणि एन्जॉय करण्यासाठी संध्याकाळी जास्त करून या, मस्त आहे. तसा पण आपला मी जास्त काय दाखवू शकलो नाही, कारण मी असं टाइमपाससाठी आलेलो. आणि ब्लॉग कसा आहे ते सांगा. आणि आपण आता वाजलेत तुम्ही बघू शकता किती, तर आता आपण घरात जाणार आहोत. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा नक्की. आणि आत्ता आपण जवळजवळच फिरतोय, लवकरात लवकरच ब्लॉग मोठा येणार आहे. मी प्लॅन केला आहे एक आपला महाबळेश्वरचाच आलेला, तिथेच जवळपास जाणार आहे तो, त्यासाठी तो व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही शोधून. त्यासाठी खूप मोठा ब्लॉग येईल, पार्ट वन येईल, पार्ट टू येईल कदाचित, नाहीतर मी जाण्याचा वेगळा आणि येण्याचा वेगळा करेन, नाहीतर दोन्ही भाग येणार नाहीत, एकच ब्लॉग येईल. बेस्ट येणार आहे ब्लॉग, कारण काय ती मी सांगत नाही तुम्हाला, नाहीतर सरप्राईज कसल्या कशाला होईल.
तर भाई थंडी थंडी वाजते ना गाडीवर इतकी, बापरे. आणि तुम्ही बोललात कर्द्याला जायचं तर कर्द्याला, हरणाईला जायचं तर हरणाईला. ब्लॉग लवकरात लवकर येईल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि हा ब्लॉग इथंच संपवूया, मिळूया पुढच्या ब्लॉगला, तोवर बाय बाय.